सप्तशृंगी माते की जय। सप्तशृंगी माते की जय।
नवापूर सप्तशृंगी मातेचा जयघोष करीत नवापूर शहरातील भाविकांचा पहिला जत्था श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला सप्तशृंगी देवीच्या गडाकडे रवाना झाला. गेल्या अनेक वर्षापासून येथील आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पदयात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या आणि लाखो भक्तांचे कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या चैत्र यात्रोत्सवाला जाण्यासाठी शहरातील विविध भागातून भाविक भक्तगण सप्तशृंगी देवीच्या गडाकडे वाजत गाजत पदयात्रेने जात असतात. परंपरेनुसार मातेचे भक्त विक्रम दुबळा यांच्या हस्ते शहरातील सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर दुपारी ध्वज चढविण्यात आला. शहरातून गेल्या अनेक वर्षांपूर्वी ज्यांनी पदयात्रा सुरू केली ते मातेचे भक्त भटू उखा पवार, शंकर दर्जी, अंबादास आतारकर आदींची आई सप्तशृंगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच पदयात्रेतील भाविकांना गेल्या अनेक वर्षांपासून सेवा देणारे बडोद्याचे जिग्नेश जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी साधन सामुग्री रथाचे पूजन भरतभाऊ गावित यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी सोन्या मारुती विश्वस्त मंडळातर्फे भरतभाऊ गावित यांचा सत्कार करण्यात आला. मातेचा जयघोष करीत भक्तिगीतांच्या मधुर तालावर भाविक चरणमाळ बोपखेल मार्गे भाविकांचा पहिला जत्था रवाना झाला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, चार्टर्ड अकाउंटंट वतन अग्रवाल, बाजार समितीचे संचालक भालचंद्र गावित, माजी नगरसेवक अजय पाटील, विशाल सांगळे, महेंद्र जाधव, रामकृष्ण पाटील, किरण टिभे, राहुल मराठे, अनिल सोनार, धर्मेश परदेशी, दर्शन पाटील, श्याम गावित आदी उपस्थित होते. यावेळी भरतभाऊ गावित यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू झालेल्या पदयात्रेची विस्तृत माहिती व प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत जाधव यांनी केले. सूत्रसंचलन जितेंद्र आहिरे यांनी तर आभार रज्जू अग्रवाल यांनी मानलेत. तदनंतर यात्रेकरू मातेचा जयघोष करीत चरणमाळ बोपखेल मार्गे रवाना झालेत. बोपखेल येथे श्रीराम नवमीनिमित्त प्रतिष्ठानाच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन, महाआरती करून महाप्रसाद वाटप केला. यावेळी सामाजिक धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्यात. पदयात्रेत भाविकांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत जाधव, उपाध्यक्ष रज्जू अग्रवाल, सचिव शैलेश सैन, संघटक प्रशांत पाटील, जिग्नेश जाधव आदींनी भाविकांच्या सेवेसाठी भोजन, शुद्ध पाणी, औषध, सरबत, नाश्त्यासह विविध साधन सामुग्रीचे नियोजन केले आहे. नवापूर ते वणीगड आडमार्गाने 150 किलोमीटर अंतर भाविक पायवाटेने गाठून गडावर मातेच्या दर्शनासाठी पोहोचतात. यंदा उन्हाचा तडाखा असला तरी भाविकांमध्ये उत्साह कायम असल्याचं दिसून आले. आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे खास सोयी सुविधा केल्याने पायी चालण्याचा प्रवास थोडा सुखकर झाल्याने पदयात्री भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे.
Bureau report, Navapur express news, Navapur.